संस्कृतीचा आधार घेऊन, धर्माचा आधार घेऊन इथल्या मराठी माणसाला कुठेतरी गुलाम बनवण्याचं काम चालू. मुंबईचा महापौर कोण? तो जय श्रीराम बोलणार असणार आहे, जय रामकृष्ण हरी म्हणणार असलेला आहे. आता तुम्ही जर बोललात ना की एक संस्कृतीवर घाला किंवा आपल्या अस्मितेवर घाला घालण्याचा प्रयत्न होतोय, खरं तर कुठेतरी दीडशे दोनशे वर्षापूर्वीचा इंग्रजांचा इतिहास ह्या महाराष्ट्रात त्याची पुनरावृत्ती होते का, हा प्रश्न पडलेला आहे. कारण तुम्हाला ज्यावेळी तुमचं अस्तित्वावर घाले घालायचे असतात तेव्हा पहिल्यांदा तुम्हाला मानसिकरित्या कुठेतरी गुलाम बनवलं जातं आणि या संस्कृतीचा आधार घेऊन, धर्माचा आधार घेऊन इथल्या मराठी माणसाला कुठेतरी गुलाम बनवण्याचं काम चालू आहे. मग ज्यावेळी प्रश्न येतो की मुंबईचा महापौर कोण, मुंबई कोणाची, त्यावेळी काही राजकीय पक्ष उत्तर देतात की महापौर हिंदूच होणार. पण आज आम्हाला मराठी म्हणून एक प्रश्न पडला पाहिजे, तो जय श्रीराम बोलणार असणार आहे की जय जय रामकृष्ण हरी म्हणणार असलेला आहे? म्हणजे हा जो एक प्रश्न आहे ना की आम्हाला रामकृष्ण हरी बाजूला ठेवून आमचं कुठेतरी आम्हाला जय श्रीरामकडे नेलं जातंय. त्यामुळे हे जे बदल आहेत संस्कृतीतले, संस्कृती बदलली की भाषा बदलते, भाषा बदलली की तुमचे साहजिक आहे तुमचं एकंदरीत जे जीवनशैली आहे ती बदलणार आहे. आणि त्यामुळे कुठेतरी इथल्या मराठी माणसाने विचार केला पाहिजे की आपल्याला कसं बदलवलं जातंय.